नमस्कार मंडळी, राज्यात निवडणुकांचे वारे वाहत आहे. गेल्या आठवड्यात निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात नगरपंचायतीच्या निवडणुकांचं जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर केलं. राज्यात अनेक ठिकाणी नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. डिसेंबरच्या सुरुवातीला होणाऱ्या या निवडणुकांच्याच अगोदर आज झालेल्या या महत्त्वाच्या राज्यातील सर्वात मोठ्या जिल्ह्यातील अशा या नगरपंचायतच्या नगराध्यक्ष निवडणुकीत महाविकास आघाडीने भाजपा महायुतीला असं काही या निवडणुकीत पाणी पाजलं आहे की पुढील निवडणुकीत आता नेमकं काय होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि या महत्त्वाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने आपला नगराध्यक्ष हा निवडून आणला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही जर कट्टर महाविकास आघाडी समर्थक किंवा ठाकरे समर्थक असाल तर तसं कमेंटमध्ये नक्कीच शिवसेना UBT किंवा महाविकास आघाडी लिहायला विसरू नका. तर आपण बघणार आहोत बातमी येते थेट अहिल्यानगर जिल्ह्यातून. महत्त्वाच्या या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत नगरपंचायतीचे नगराध्यक्ष या महत्त्वाच्या निवडणुकीत महायुतीला जोरदार पाणी पाजलेलं आहे आणि त्यांच्या उमेदवाराचा पराभव करत तिथे महाविकास आघाडीचा झेंडा फडकवलेला आहे. या राजकीय घडामोडीत महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी एकदलाने मतदान करून पक्षनिष्ठा अबाधित ठेवली. त्यामध्ये पारनेरचे नगराध्यक्ष असलेले नितीन अडसूळ यांनी राजीनामा दिला होता. त्यासाठी रिक्त झालेल्या पदासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या देखरेखीखाली विशेष सभा घेण्यात आली. उपविभागीय अधिकारी श्रीकुमार चिंचकर हे पीठासीन अधिकारी म्हणून उपस्थित होते. यावेळी महत्त्वाची निवडणूक हात वर करून मतदान घेण्यात आले. या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून डॉक्टर विद्या कावरे ह्या उभ्या होत्या, तर महायुतीकडून अशोक चेडे हे उभे होते. त्यामुळे आता या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये जो निकाल लागला त्यामध्ये डॉक्टर विद्या कावरे ह्या बहुमताने विजयी झाल्या. त्यांनी 11 विरुद्ध 6 अशी मतं मिळवली आणि विजयाचा गुलाल उधळला. त्यांच्या विजयाने महायुतीच्या राजकीय घोडेबाजाराला चपराक बसली. 11 नगरसेवकांची एकजूट कायम ठेवत खासदार निलेश लंके यांनी आपलं वर्चस्व पुन्हा एकदा दाखवून दिलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर नगरसेवक तथा माजी नगराध्यक्ष विजय औटी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गटनेते योगेश मते यांचा व्हीप धुडकावत महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलं होतं. मात्र तरीसुद्धा महायुतीच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे आता ज्या काही महत्त्वाच्या निवडणूक आहेत त्यामध्ये मविआचं जे काही विजयाची आता एकजूट आहे अशीच ठेवावी लागणार.
महायुतीकडून महाविकास आघाडीच्या नगरसेवकांना गळाला लावण्यासाठी घोडे बाजाराच्या चर्चा पारनेर शहरात जोरदार रंगल्या होत्या. तरीसुद्धा महाविकास आघाडीचे नगरसेवक ठाम राहिले आणि मविआचा झेंडा फडकला. राष्ट्रवादी काँग्रेसची इथे सत्ता आली. 9 नगरसेवकांना व्हीप बजावला होता, त्यामध्ये विद्या कावरे यांनाच मतदान करावे असे निर्देश दिले होते. मात्र एका नगरसेवकाने जरी महायुतीच्या बाजूने मतदान केलं असलं तरी मात्र विजय हा निष्ठेचा झाला असं खासदार लंके यांनी सांगितलं. त्यामुळे पारनेर नगरपंचायतीवर महाविकास आघाडीचा झेंडा हा कायम राहिला आणि महायुतीचं जे स्वप्न होतं ते धुळीस मिळून तिथे महाविकास आघाडीचा झेंडा फडकला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता येणाऱ्या डिसेंबरच्या सुरुवातीच्या अनेक महत्त्वाच्या नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये सुद्धा भाजपाला असाच दणका बसेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.